Good morning. आमचं स्टेडियम ओपन झालं, डोळे उघडल्या उघडल्या पहाटचं. आज आहे संडे, फुल मस्ती. रात्री झोपते वेळेस ना मी मटकी भिजायला घातली होती भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये. तर चला आता हिला पाण्यातून काढूया. थोड्या वेळानंतर हिला कपड्यात बांधू. मस्त असं छान वातावरण छान आहे ना आज. पाणी तिकडं पडशील. ब्रश करायचा आणि मगच नाश्ता भेटणार.
बस आई.
ब्रश न करता नाही भेटणार. ओके?
आई टाबू काजी टाबू.
शाबू खायचा आहे? ब्रश करा मग देते. आता म्हणलेला मला जामून खायचा आहे. अरे तू जामून जामून खायचा आहे ना तुला? हां, ब्रश करा मग जामून देते आई. इकडं दे. दोघांसाठी नाश्ता तयार. कोण लाडू दादू आजा. चला बाहेरलं सोपर खा. दादासारखं चम्मच न खा. तसं येत नाही बाळा, ती का काटा चमचा होई समोर. आयो दादा लगेच सापडला. ओय दादू जरा चांगलं लपायचं. तिथं कशाला गेला?
अगं लपडू.
<laughs> लय हुशार आहे बाळ. बोलवतोय. हा कुठे आहे दादा? पहिल्या जागेला थोडंच लपणार आहे रे बाळ. पहिल्या जागेला बघतोय. नो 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 नो. कुठे गेला दादा? दादा कुठं गेला? चल चल बर चल. कुठे गेला दादा? चल. नाही हरवला. अरे कुठे गेला रे? <laughs> सापडला बाथरूम मध्ये. तुझी ती काठी वाजली त्यामुळे तू सापडला ना, तर तू सापडत नव्हता बाळाला. त्याला त्याला अजून जायचंय. लपाछिपी चालू आहे. या की या.
कुठं आहे? जा हात लाव जा, जा. कुठे आहे दादा? दिसला? निकल निकल बाहेर निकल.
जा अजून एक दराज घे.
किती वेळा रे, छोटं बाळ आहे म्हणून त्याला पळवतोय.
नाही.
लगेच लगेच सापडते समोर. हा जा खाली खालीच राहा. हा ये ये. हा हलू नको आता, हलू नको. हा कुठे आहे दादा? बाथरूममध्ये नाही? कुठं आहे? नाही, तिथं सोप्याचं कव्हर आहे. दादा नाही आहे तिथं. नाही दादा नाही रे, नाही. हात लावायचा, हॅलो बर. नाही नाही दादा तिथं. <laughs> ओळखलं रे, लय हुशार आहे, लगेच ओळखलं त्यानं.
आता मी जाणार. हा तू लप.
त्याला आता कुठं लपवायचं त्यानं? <laughs> दादाची कॉपी.
आई तू लपव.
हा लप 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 लप, दादाची कॉपी करते का? दादाची कॉपी. हा हा हे गप, तू ये म्हणायचं नसतं. ये ये दुसरीकडे हुडक. समो समो दुसरीकडे हुडक. कुठे गेला समो सम्राट? हाय का रे सम्राट तिथं?
काय माहित.
कुठे गेलं रे?
काय बघ.
बाथरूम मध्ये बघ बर. हा बाथरूम मध्ये बघ. लप लप किचन मध्ये बघ बर, किचन मध्ये आहे का बघ बर. लप ना तू. सापडला का
नाही आलो.
बघ बर किचन मध्येच. असं कुठं गेलं रे बाळ आपलं? कुठं लपलं?
चला.
कुठं गेलं? आवाज दे बर.
इकडे
कुठं गेलं? हुडक बर जरा. खेळणीत बघ बर, हरवलंय का खेळणीत?
हे खेळणीत दिसतंय.
खेळ खेळणीत किती खुश झालं बघ. तुला सापडतच नव्हतं ना बाळ?
बघ आता.
अजून तिथंच लपते.
ये.
हा लप लप लप, दादा येते लप. बाहेर गेले बाहेर. दादू सम्राट बाहेर गेला, खरं बाहेर गेला, मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. खुशी खुशी मध्ये पडलं.
चल लप.
अजून तिथंच का? हा दादू आला, लप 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 ये म्हणा.
ये.
लपाछपी ना आम्ही पण खेळायचो लहान असताना. जिथं लपले ना तिथूनच ये म्हणून आवाज द्यायचा. कशाला तेवढी खेळणी वतलाशील तू आता?
हा. हम्म.
तसं नाही, त्याला खाली बसून वरून झाक.
बाळा तो खाली बसतो का?
ते बाळ तुला लपवाय बसले. इकडे मी तुला घालते.
मीच घालतो मला.
हा हा घाल.
घालू का? बस खाली. पाय वरती असे असे अशी बस,
मांडी घालायला सांग, मांडी. हा हा बसले की ग पिल्लू माझं किती गोड बसले.
अशी बस.
रडू नको, पायात घे म्हणा, पायात.
पायात घे.
पहिलं बसत होतं रे, आता थोडं मोठं झालं त्यामुळे बसेना. तू सरक बरं बाजूला.
बस खाली.
आयो आम्ही टायगल पकडला, टायगल. आता चालला लॉयन. नाही, तू नाही बसणार त्यात, नाही बसणार
बसतोय. एवढंच बसतोय.
तू, मोठा आहे रे. <laughs> तू नाही बसू शकत.
लाईटीचा. दादा.
हम्म, दादा छान आहे.